गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर उद्या येणारा दादा आणि दादासाठी काहीतरी स्पेशल भाजीचो बेत चालू आहे. थांबा दाखवते तुमका आणि जरा मम्मीची मस्करी पण करूया. हो हो मम्मी, लाडक्या लेकासाठी काजुची भाजी. हा.
हो, लाडक्या लेकासाठी केलं. आणि तू काय खाणार नाही ती भाजी?
अहं.
हं? तू खाणार नाही भाजी, तू एकटोच खाणार आहे.
मग
एवढं त्या दिवशी भाजलं, एवढं जांभी नाका तोंडात धूर जाय पर्या तो खाल्लंच ना, तुझ्याच घशात गेलो ना एकट्याच्या. हं? आमका काय ते दोन दोन दिलंस,
मग खालाच ना तुम्ही, तुम्ही खालाच ना पण.
बाकी एकट्यानंच एवढं खाल्लंस ना. हं, सांगता तो लाडको आणि तू काय बोडको की
हम्म. मग बरोबरच आहे. आमका कोबीची भाजी आणि लाडक्या लेका का काजूची भाजी, जांबीची.
कोबीची भाजी. हं, ही मग ती अशी नाही भेदभाव नाही करणार आहे, मग सगळ्यांका सारखीच घालणार आहे, सगळ्यांसाठीच केलंय.
हं, हं, हं.
ते अळूवडू केलं लाडको लेक येवचो म्हणून, आणि ही भाजी.
मग तर मंडळी, सीझन नसताना पण आम्ही आता काजूची भाजी खातो, कारण हे आमच्या बागेतले काजू आहेत आणि ते दोन तीन पाकिटं ठेवली होती गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी. तर आज नैवेद्य दाखवलं संध्याकाळी आणि आता उरलेल्याची ही आता भाजी करणार आहोत.
आणि तुम्ही पण या सगळ्यांनी भाजी खाऊ का.
हां, आणि या सुख अनुभवचा असाल तर नक्की कोकणात येवा. बाय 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 बोल.
Bye bye.
हम्म.